माझ्या हातामध्ये पुस्तक आहे तर Johnson and Johnson files, F I R four thirty five oblique two zero eleven. तर काय नाही की जॉन्सनचा आणि तुमचा पहिला संबंध कधी आला होता?
त्यावेळेस Johnson अँड जॉन्सन दोन हजार दहा अकराच्या दरम्यान ही जगातली नंबर एक फार्मा कंपनी होती, प्रचंड महाकाय अशी शंभर बिलियन डॉलरची. ह्या कंपनीला काही देशामध्ये हा प्रॉडक्ट जो आपण आता एस आर हे जे म्हणतो हिप जॉईंट, ते विक्रीला परवानगीच नव्हती.
बोलतो.
की हा जो हिप जॉईंट आहे ते डेप्यू नावाची एक सबसिडरी आहे जॉन्सन अँड जॉन्सनची, आणि ती नंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ही जॉन्सन अँड जॉन्सनने टेकओव्हर केली होती.
हो, येस, ओके.
कारण जगामध्ये हिप जॉईंट आणि असे जॉईंटच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठा असा मार्केट वाढलेलं होतं.
मार्केट होतं, मार्केट होतं.
भारतामध्ये त्यांनी जवळजवळ चार हजार सातशेच्या दरम्यान हे हिप जॉईंट्स विकले. काही कंप्लेंट बाबतीमध्ये मी अतिशय डिस्टर्ब झालो. मी स्वतः चेक करायला सुरुवात केलं आणि थोडंफार सायंटिफिक बॅकग्राऊंड असल्यामुळे मी त्याचा नेहमी वापर करत आलो. फॉर्च्युनेटली त्यावेळेस इंटरनेटवरती माहिती यायला लागली होती. मी एक मुख्यालयातील एका सहाय्यक आयुक्तांना सांगितलं की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष द्या आणि मी सांगेल त्याप्रमाणे लक्ष द्या.
बरं,
म्हटलं मग त्या अधिकाऱ्यांना बोलवा कंपनीच्या. कंपनीचे अधिकारी आले तर त्यांनी ओढाओढीची उत्तर, असं आपल्याकडे काही होतच नाही. म्हटलं माझ्याकडे कंप्लेंट्स आहेत. मग माझ्यावरती दबाव यायला लागला की तुम्ही हे प्रकरण जरा थोडंसं व्यवस्थित हँडल करा. आता हे कंपनी करत नाही आहे, केंद्र शासनही करत नाही आहे.
का हां, बरोबर.
मग मला असं वाटलं की आपण डायरेक्टली पेशंटशी संवाद साधावा की जे कोणी असतील ते.
बरं,
त्यांना फायनल वॉर्निंग दिली की तुम्ही मला सगळ्या पेशंटची यादी द्या, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो. आणि मग दोन हजार दहाच्या दरम्यान, नऊ दहाच्या दरम्यान आपल्या देशाचं एफ डी ए जे आहे, Drug Control General of India, त्यांनी हे प्रॉडक्ट इम्पोर्ट करायला परवानगी दिली कंपनीला. खरं म्हणजे सगळ्यात मोठी चूक तिथे झाली. ठामपणे माझं मत आहे की आपला स्वतःचा गैरफायदा करून घेण्यासाठी त्यांनी ही परवानगी दिली असावी.
ओके. नक्की का या प्रॉडक्टमध्ये त्रुटी होती की ज्याच्यामुळे पेशंटला त्रास होत होता?